ऐसी लगी है आग, ऐसी लगी मुझसे, आहा मोहब्बत बड़ी, दिल की बाजी लगी है. माझी नळी कुठे गायब झालेली है. आ दुनिया वालों, आ दिल की बाजी लगी. आणि ॲपलची नळी कुठे चालली ही? आ दिल की बाजी लगी, आ मुझसे दामन छुड़ाने. दगडाखाली राहावे नळीनी पद्धतशीर. आणि नळी इकडच्या तिकडे, इकडच्या इकडेच करत आहे. खोळकण जबरदस्त झालेलं आहे. खोड, सफरचंदांचे खोडं हे जबरदस्त झालेले आहेत. तर बघा, मला वाटतं इथं पाणी चालू आहे, पण असं वाटत तर नव्हतं, पण चालू आहे. त्याच्यासाठी हे चक्कर मारायला लागते, कारण की काही काही झाडांना पाणी भेटत नाही. तर काही काही ठिकाणी हे पाणी दूर दूर बसते. ते बघा. तर आता आम्ही हे नळे एकदा काढणार आहे परत, कारण हे इकडचे तिकडे लय दूर होतात हे अंतर, काही काही अंतर हे दूर होते. तर हे बघा, हे तर चाललं पाणी. तर काही काही ठिकाणी प्रेशर पण हा दूर होत आहे. काही काही ठिकाणी पण जवळ होते, काही काही ठिकाणी दूर होते. काही काही झाडं हे पद्धतशीर राहतात आणि काही काही झाडं हे पाणी हे दूर पोचत आहे. दिल की बाजी लगी है, प्यार करने.
हे बघा, नळीने पाणी चालू आहे सफरचंदांच्या झाडाला. तर आपण पाहू शकता क्लिअरपणे सफरचंदांच्या झाडाला पाणी चाललेलं आहे. तर आता झाल्या माझ्या 10 फट्या आणि 10 फट्या ह्या राहिलेल्या आहेत. तर फटाफट कारण की याला झालेला आहे आता अर्धा तास झालेला आहे पाणी देऊन, अजून अर्धा तासामध्ये माझं पुरं होऊन जाते. हे बघा, काही काही ठिकाणी सफरचंदांच्या झाडाला पाणी हे पद्धतशीर आहे, तर काही काही ठिकाणी हे नळ्या इकडच्या तिकडे लाईन हुकलेली आहे.